आणि जसं निवडणुकांचं वातावरण तापलंय त्याचप्रमाणे अगदी आपल्या आजूबाजूचं वातावरण तापलंय. अर्थातच उन्हाळा आलाय आणि उन्हाळ्यात अनेकांची पहिली पसंती ही अर्थातच आईस्क्रीमला असते. लहान मुलांसाठी आईस्क्रीम तर अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो, पण हे आईस्क्रीम खरंच तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे का आणि तुमच्या आणि तुमच्या लहान मुलांच्या आरोग्याशी काही वेगळा खेळ चाललाय का? पहा आमची स्पेशल स्टोरी.
आईस्क्रीम खाताय तर सावधान, तुमच्या जीवाशी सुरू आहे खेळ. तुम्हाला दिली जाते भेसळयुक्त आईस्क्रीम. उन्हाळा आला की आईस्क्रीमवर प्रत्येक जण ताव मारत असतो. चार चौघांप्रमाणे आपणही कोणत्याही कंपनीचं आईस्क्रीम बिनदिक्कत खातो. मात्र मुंबईमध्ये अशीच बनावट आईस्क्रीम विकली जातीये हे तुम्हाला कदाचित माहितीही नसेल. शिवडीच्या भारत इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये हा बनावट आईस्क्रीमचा प्रकार आतापर्यंत सुरू होता. शिवडीच्या भारत इंडस्ट्रियल इस्टेटमधील साईनाथ एंटरप्राइजेसमध्ये भेसळयुक्त आईस्क्रीम बनवण्यात येत होती. याची माहिती मिळताच मुंबई अन्न आणि औषध प्रशासनानं या कंपनीवर धाड टाकली. या ठिकाणी भेसळयुक्त आईस्क्रीम तयार करून मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात विकली जात होती. शिवडीच्या भेसळयुक्त आईस्क्रीम बनवणाऱ्या कंपनीमध्ये टीव्ही नाईनची टीम पोहोचली. कंपनीची आतपर्यंतची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. कशा प्रकारे आईस्क्रीम या ठिकाणी बनवली जातीये. दुधामध्ये क्रीम पावडर सोबतच वनस्पती घीचा वापर करून भेसळ करण्यात येते. खाताना हे समजत नसलं तरी याचा परिणाम आपल्या आरोग्यावर अप्रत्यक्षरित्या होत असतो. लोकल ब्रँडचे आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आपली फसवणूक होते. अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी यावर काय म्हणतायत तेही ऐका.
मेसर साईनाथ इंडस्ट्रीज शिवड़ी, यहाँ पर हमने जो हमें गुप्त सूचना मिली थी उसके अनुसार छापा किया है, रेड किया है और वहाँ पे सत्ताईस हज़ार आठ सौ पचास रुपये का आइसक्रीम और वनस्पति सीज करके जब्त करके रखा है.
आईस्क्रीम खाताना अनेकदा ते लोकल ब्रँडचं असतं. लहान मुलांनाही आपण असे आईस्क्रीम खायला देतो. त्यात कोणत्या वस्तू टाकल्या जातात याचा आपल्याला अंदाजही नसतो. त्यामुळेच ग्राहकांची फसवणूक होते. त्यामुळे आईस्क्रीम खाताना सावध राहा आणि आपलं आरोग्य जपा असं आवाहन आम्ही प्रेक्षकांना टीव्ही नाईनच्या माध्यमातून करतोय. Akhilesh Tiwari, T V nine Marathi, Mumbai.
त्यामुळे आता आईस्क्रीम खाताना सावध राहा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.